नारी ग साजरी बाई तू गोजरी, हाताने पेलशी संसार सारा घुमा.
संसार सारा घुमा. घुमाचे दोनच हात, लाखो कामांचा घाट, घराची दारची राणी असे ही घुमा. अफाट तिची जगमग,
बेफाट तिची लगबग.
सुसाट वेग पायात
आज मला फारच आनंद आहे की श्रीनाथ भिमालेजींमुळे मी इथे आलेली आहे पुण्यनगरीत आणि ज्या स्त्रियांना लाडकी बहीण योजनांचे पैसे अकाउंट्समध्ये, खात्यांमध्ये आलेले आहेत, त्यांचा आपण सत्कार करतोय. श्रीनाथजींनी स्वतः पाच हजारपेक्षा जास्त स्त्रियांकडनं यासाठी फॉर्म्स भरून घेतले होते आणि त्यातील ह्या स्त्रिया आहेत ज्यांना हा लाभ पोहोचलेला आहे.
घुमाग कोड तुझ कोण सोडवी, क्षणी तू अशी वाटे तशी तू कधी, तुझ्या गुणगानासाठी सूर अपुरे, कधी तिसऱ्या डोळ्याने भस्म तू करी.
घुमाती फुरफुरणारी, घुमाती मुसमुसणारी, मधूनच भुरभुरणारी, नाच ग घुमा. घुमाचे मन घरट्याशी, कधी फिरफिर आकाशी, कधी फुलफुल पाण्याशी, नाच ग घुमा.
आज इथे कार्यक्रमाला सगळ्या रिक्षा महिला चालकांचा यांनी अमृताजी फडणवीस, चित्रा वाघ आणि ब बरेच काही प्राजक्ता माळी वगैरे यांसारख्यांनी रिक्षा महिला चालकांचा सत्कार केल्याबद्दल आम्ही त्यांचे हार्दिक हार्दिक धन्यवाद आणि त्यांनी जो काही आम्हाला मान सन्मान दि दिलेला आहे त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मला फ्रीज मिळाल्यामुळे इतका काही आनंद झाला की मला काही सांगता सुद्धा येत नाही, एवढा आनंद झाला आहे. भिमाले भाऊंचं खूप खूप अभिनंदन, त्यांनी हा कार्यक्रम ठेवला. धन्यवाद, धन्यवाद त्यांचे.
भिमाले भाऊंचा कार्यक्रम इतका सुंदर झाला, इतका सुंदर झाला. जे आत्ता प्रकार घडायला लागलेत नारी शक्तीबद्दल, त्यांच्यासाठी हे एक आवाज होता. आपल्या एक लाडक्या बहिणींसाठी एक प्रेमाने आणलेलं, आपुलकीने बोलवलं हे प्रेम होतं त्यांचं. खूप छान कार्यक्रम झाला, त्यांचे मी अभिवादन करते आणि धन्यवाद म्हणते त्यांना.
कार्यक्रम खूप छान झालेला आहे. भाऊंकडून आम्हाला साडी भेटली. भाऊचे खूप खूप धन्यवाद.
आज लाडकी बहीण योजना अंतर्गत पर्वती मतदारसंघातील महिलांचा मेळावा आणि त्यांचा सन्मानाचा कार्यक्रम ठेवला होता. पर्वती मतदारसंघातील आठ ते दहा हजार महिलांनी यात सहभाग घेतला. आज राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या पत्नी अमृताताई फडणवीस यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होता. तसेच चित्राताई वाघ, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष, खासदार मेधाताई कुलकर्णी, सर्व लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थित हा सोहळा झाला. मी आलेल्या सर्व माता भगिनी मतदारसंघातल्या मी यांचा मनापासून आभार मानतो. एवढा पाऊस पडतोय, दोन तीन दिवस झाले तरी पावसात तुम्ही इथं आला, माझा सन्मान घेतला आणि भावाकडनं रा राखी भेट म्हणून तुम्ही साडी घेतली. राज्यभर ही योजना चालू असताना महिलांनाच बोलून त्यांचा सन्मान करायचा हा माझा उद्देश होता. सर्वजण ज्यांनी सहकार्य केलं, पोलीस अधिकारी असेल, पत्रकार असेल, मला वाटतं ज्यांनी ज्यांनी कार्यकर्ते आलेले सगळे नागरिक, बंधू भगिनी यांचं मनापासून मी आभार मानतो. ह्या कार्यक्रमाला आपण आलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि ह्या भावाला बहिणीला सेवा करण्याची संधी मिळाली. धन्यवाद. आपला श्रीनाथ भिमाले.